नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस दिनांक पाच मार्च ते तीस जून अखेर आपल्याला हा राबवायचा आहे. त्यासाठी भाषा विषयासाठी इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीचं जे वाचन कौशल्य आहे त्यासाठीची वाचन वही. मला एका मॅडमची कमेंट आली की मॅडम तुमची वाचन वही दाखवा जरा, वाचन वही दाखवायला थोडा उशीरच झाला आहे. ही वही कशा पद्धतीची आपण बघितल्यानंतर म्हणतात की आम्ही पण अशी आमच्या स्तरावर अशी केली होती की मला असा छंद आहे आणि मी अशी खूप आवडलेली कात्रणं वगैरे चिकटवून खूप साऱ्या वह्या तयार केल्या आहेत. त्यातलीच ही एक वही, त्या वहीला मी त्याच वेळेस वाचन वही नाव दिलं होतं आणि त्या वहीचा आज मला या कृती कार्यक्रमाच्या वाचन कौशल्यासाठी चांगला उपयोग झाला. तर आपण पाहूया ही वही कशी आहे. की आपण केलेलं साहित्य कधी कुठल्या कार्यक्रमासाठी कधी उपयोग होईल हे सांगता येत नाही. अशा पद्धतीची छोटीशी वही मी तयार केली होती. पेपरमध्ये, कॅलेंडरमध्ये जी चांगली माहिती असते ती आपल्याला वाटलं बघितल्यानंतर छान आहे, तर ती अशी कट करून मी अशी एक वही तयार केली. आणि आठवड्याचे नियोजन करत असताना मी याच वहीतील काही वाक्य, शब्द, उतारे मुलांना सांगितले आणि मुलांकडून वाचन सुद्धा या वहीतील करून घेतलेलं आहे. आणि आपण करत आहोत अशा पद्धतीचं आपण साहित्य तयार केलं तर मुलांमध्ये पण हा छंद आजच्या काळामध्ये मोबाईलच्या युगामध्ये जोपासला जाणं खूप गरजेचं आहे. की मुलांमध्ये सुद्धा आवड निर्माण झाली पाहिजे की त्यांना जर एखादं पुस्तक वाचताना किंवा पेपर वाचताना कॅलेंडरमध्ये अशी जर आवश्यक माहिती दिसली तर मुलं ती कट करून, कापून, कातरणं करून संग्रह त्याचा करू शकतात. व्यक्तिविचार आहेत या ठिकाणी. ह्या माहितीचा एक शिक्षणामध्ये आपल्याला शिकवताना सुद्धा एक चांगला उपयोग होतो. हे सगळं कॅलेंडरमध्ये असणारे मी कात्रणं जमा केली होती आणि ती चिकटवली होती. त्यानंतरच एक चांगला महत्त्वाचा भाग कॅलेंडरमध्ये एक सापडला होता की ऐ ऐतिहासिक वारसा गड किल्ल्यांचा, याचा उपयोग मला इतिहास विषय थोडक्यात आपल्याला परिसर भाग दोन इयत्ता चौथीसाठी शिकवताना या किल्ल्यांचा माहितीचा चांगला उपयोग झाला आणि मुलांनाही वेगवेगळ्या गड किल्ल्यांची माहिती याच्यातून मिळाली. पाठ शिकवताना या वहीचा, या उतार्यांचा, या कात्रणाचा चांगला वापर झाला, उपयोग झाला. विद्यार्थ्यांनी अशाच पद्धतीने कात्रणं जमा करून आपल्याला संग्रह वही स्वतःसाठी तयार केल्यात आणि यातून मुलांना वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती सुद्धा मिळाली.
अशा पद्धतीची ही माझ्या वर्गस्तरावरती तयार केलेली ही वाचन वही, तिचा निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम भाषा विषय इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी वाचन कौशल्य तसेच लेखन कौशल्यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग झाला. धन्यवाद.